संत्रा पिकाचे सर्वाधिक उत्पादन घेणाऱ्या विदर्भाला कॅलिफोर्निया म्हणून ओळखले जाते. नागपूर आणि अमरावतीमध्ये संत्रा पिकाचे सर्वाधिक उत्पादन घेतल्या जाते. इथल्या संत्र्याला विदेशात देखील चांगली मागणी आहे. मात्र सध्या अमरावती जिल्ह्यात संत्र्याची मोठ्या प्रमाणात फळगळ होत असल्याने संत्रा उत्पादक चिंतेत आहे. संत्र्यावर सध्या आंबिया बहारातील फळ लागली आहेत. मात्र सतत होणाऱ्या पावसामुळे संत्र्याची मोठी गळती बागांमध्ये दिसत आहे. संत्र्याची मोठी गळती होत असल्याने उत्पादनात देखील घट होणार आहे. त्यामुळे संत्रा उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडणार आहे. संत्र्याचे डोळ्यादेखत होणारं नुकसान पाहून शेतकरी विवंचनेत दिसतो आहे. तातडीने नुकसानीचे पंचनामे करून संत्रा उत्पादकांना तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी आता संत्रा उत्पादक शेतकऱ्यांकडून होत आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
संत्रा उत्पादक शेतकरी आहे तुम्ही, काय परिस्थितीला संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सामोरं जावं लागत आहे, काय अडचणी येऊन राहिलेल्या आहे आणि फळांची गळ का होत आहे?
आज तुम्ही पाहता, संत्रा झाडाला मोठ्या प्रमाणात बहार आला होता, पण अति पावसामुळं मोठ्या प्रमाणात गळ चालू आहे. आणि संत्रा ही आपल्या विदर्भाचा ही ओळख आहे, मोर्शी वरुड आणि आपल्या जिल्ह्याची एक शान आहे. पण शासनाला माझी एकच विनंती आहे की तुम्ही या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना काहीतरी मदत द्या, कारण की आज शेतात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की शेतात संत्रा आहे पण शेतात जाता येत नाही. मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, गाडी तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. इथून तोडून रोडवर माल काढू म्हटलं तर खूप मोठ्या प्रमाणात खर्च येतो आणि मोठ्या प्रमाणात गळ निर्माण झाली आहे. सततच्या पाण्यानं खूप मोठं नुकसान या आमच्या संत्र्याचं झालं आहे. तरी शासनाला आमची एकच विनंती आहे की आमचा शेतकऱ्या म्हणजे संत्रा उत्पादक शेतकऱ्याला काहीतरी भरीव अशी मदत आपल्याकडून अपेक्षित आहे.